आजच्या धरून पाऊस चालू झाला असून दिघवद परिसरामध्ये ही गोई नदी आहे. या गोई नदीच्या प्रवाहाकडे बघितल्यानंतर रात्रीला पाऊस किती झाला काय झाला याचा अंदाज घेणं जरा अवघडच आहे. पण ह्या पावसाच्या माध्यमातून असं दिसून येतं आहे की बरंच काही काही त्याच्यावरती तरंग येते, ते काहीतरी वाहून जात आहे. कोणाचं काय कदाचित आजूबाजूला गावाच्या बाजूला काही कोणाचे जमिनीतले काही पिकं असेल वगैरे हे बी पण वाहिले असेल तर हे काय आपल्याला सांगता येणार नाही. पण या ठिकाणी आता अद्याप पाऊस चालू आहे दिघवद परिसरामध्ये आणि ही गोई नदी आहे, हा रोड आहे, या रोडचा पूल आहे, या पुलाखालून पाणी वाहत आहे. किती वाहत आहे हा अंदाज घेणं चुकीचं आहे. शेतकऱ्यांचं बऱ्याचपैकी नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला कृषी न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी मी हे दाखवतो की आपण शेतकऱ्यांचं बऱ्याचपैकी नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी काही शेतकरी आहे, त्यांना विचारूया आपण काय नुकसान झालं, कसं झालं आणि किती पाऊस झाला हे विचारूया. बोला, तुमचं नाव काय?
गुलाब बर्डे.
हां बरं, पावसाच्या संदर्भात काय बोलता, किती पाऊस झाला रात्री?
पाऊस या पावसानं बरंच असं नुकसान केलं आहे नदीला. या पावसाळ्यामध्ये पहिल्यांदाच एवढं पाणी ओसंडून वाहू राहिलं. आणि काल जेमतेम 7 वाजेपासून पाऊस चालू असल्यामुळे सगळीकडं नदीत, शेतात पूर्ण असं पाणीच पाणी असं साचलेलं आहे.
कॅमेरा घ्या, बोला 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 बोला.
पाणीच पाणी साचलेलं आहे आणि या ठिकाणी बरंच असं नुकसान झालं आहे. या ठिकाणी तसं पाहिलं गेलं तर शेती संदर्भामध्ये सोयाबीनी पाण्याखाली आहे, तसेच जे रोपं लागणीला आले ते देखील पाण्याखाली गेलेले आहेत. आणि या पाण्यामुळं शेतीचं हे 80 ते 90% नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या अगोदर शेती चांदवड तालुका दुष्काळी म्हणूनच राहतो, परंतु या पावसामुळं शेतीचं बरंचसं नुकसान झालेलं आहे.
आता सोयाबीनची काय परिस्थिती तुमची?
तरी
सोयाबीन
सोयाबीन देखील पाण्याखालीच आहे, त्यामुळं सोयाबीनसुद्धा येणं हे अशक्यच आहे. कारण नेमकी आता मका सोयाबीन या काढायच्या वेळेलाच पावसाने आम्हाला या दगा दिलेला आहे. निसर्गाने बरंचसं नुकसान केलेलं आहे आमचं. तसेच शेतमजुरांना देखील आम्हाला या ठिकाणी कामधंद्याच्या देखील आता अडचणी येणार आहे, कारण एवढं पाणी असल्यामुळे तर शेतकरी तर दिवाळी साजरी करणार नाही, पण मग मजूर देखील दिवाळीचे काही गोष्टीपासून हा हातबल होणार आहे आणि त्याला शेतकरी किंवा गरीब मजुराला या ठिकाणी दिवाळी ही साजरी करता येणार नाही.
तर आता तुमच्या ह्या बाबतीत असं आहे का बा पिकं जरी नुकसान झालं आहे, तुमच्या पिकात नुकसानी झाले आहे, शेतकऱ्यांना शेतातच पिकांना राहिल्यामुळं आता तुम्हाला कामं मिळणं म्हणजे मजुरांना कामं मिळणार नाही असं या ठिकाणी म्हणायचं आहे. तर काय म्हणाल तुम्ही?
हो.
बोला बा, बोला बोला.
तर सरकारने आम्हाला या ठिकाणी काहीतरी मदत केली पाहिजे असे मी सरकारला विनंती.
हे बघा, या ठिकाणी बऱ्यापैकी या शेतकऱ्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. या माहितीच्या माध्यमातून असं दिसून येत आहे का शेतामध्ये खूपच पाणी वाढलं असून शेतं खराब झालेले आहेत, त्यामुळं शेतकरी नाराजच आहे. हे बघा, ते काय वाहत आहे ह्या नदीच्या प्रवाहामध्ये दिसून येत नाही आहे, पण बऱ्याच काही वाहत आहे, दिसत आहे काही काही थोडंफार, आणि पाणी खूपच वाढलेलं आहे. तर आपला चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला अजून बरेच काही माहिती पुढे देतो आहे. हे दिघवद नदीतील पात्र आहे, गोई नदी पात्र आहे. या पात्रातून गोपाण्यावरून येणारा प्रवाह बघा किती हे चालू आहे. आणि या प्रवाह शेजारी इकडून एक हनुमान मंदिर आहे दिघवदचा, आणि ह्या बाजूला इकडच्या बाजूला एक छोटासा पूल आहे तिकडं समोर आहे. आणि ह्या साईडला आता तुम्हाला मी दाखवणार आहे का आदिवासी वस्ती आहे, ते वस्ती या गोई नदीला चिटकूनच आहे. हे बा, हे बाथरूम आहे, इथं त्यांनी भराव टाकलेला आहे आणि या आदिवासी बांधव इथं आहेत. हे बघा, गोई नदीला खेटूनच झाडवण आहे आणि या झाडवणापाशीच किंवा ही नदी वाहते शेजारी. तुम्हाला एकदमच भयान पोझिशन आहे इथं का या आदिवासी वस्तीमध्ये रात्रंदिवस पाऊस चालू आहे आणि या ठिकाणी पाणी, या नदीचं पाणी जर जास्त वाढलं तर ह्या वस्तीला धोक्याची सूचना या ठिकाणी दिलेली, पण ही मंडळी इथं राहते. आता या ठिकाणी हे बघा, ही जागा खोल आहे आणि नदी त्यांगून वरती आहे, ही जागा खोल आहे आणि इथं पाणी तुंबलेलं आहे. आता काहीच्या घरात पाणी गेलेलं आहे अशी मंडळी या ठिकाणी सांगते. तर तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो आहे का बा कशा पद्धतीनं या काही आदिवासींना या ठिकाणी इंदिरा आवास योजनेतून म्हणा, काहींनी स्वतःच्या कागदाद्वारे काहींनी अशा पद्धतीनं घरं करून राहिलेले आहे.
या ठिकाणी हे बघा, ही सर्व आदिवासी मंडळी इथं उभे आहे, यांचं म्हणणं पण आपण घेऊ. हे बघा, हे पाणी आहे, हे पाणी या ठिकाणून जात आहे आणि या ठिकाणी हे बघा गोई नदीचा प्रवाह पुढे आहे, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. पण आपण आता या ठिकाणी कुठल्या घरात पाणी गेलेलं आहे आणि कुठं पाणी येणार आहे ही भीती त्यांना वाटते, ते तुम्हाला दाखवतो. तर या बा हे घर आहे, या घरामध्ये आता खूपच अंधार आहे, पण हे बा इथं पाणी आहे, पाणी दिसत नाही आहे, पण हे बघा त्यांनी त्या ठिकाणी भांडे हे ठेवून आणि ते हे घरं पूर्ण गोई नदीच्या पात्रात येत आहे आणि पात्राच्या शेजारी असलेले घर आहे यांना धोका त्या ठिकाणी तयार झाला आहे. आता शेती पिकाबरोबरच आदिवासींचा पण प्रश्न या ठिकाणी उभा राहिला आहे. आपण त्यांना विचारू आता का बा या घरांच्या संदर्भामध्ये. आणि या ठिकाणी आता विविध लोक सरपंच झाले, आले गेले, यांनी बरेच कामं केले, पण आता या ठिकाणी मी तुम्हाला या आदिवासींची मुलाखत या ठिकाणी घेतोय. परिसरात ही आदिवासी वस्ती असून या वस्तीला चिटकूनच गोई नदी वाहते आणि गोई नदीच्या संदर्भामध्ये या लोकांचं म्हणणं काय आहे आपण या ठिकाणी जाणून घेऊ. तर या घरात आता पाणी आहे, म्हणजे पाणी येत आहे, पडतं आहे, कशाने काय होतं आहे ते आपल्याला सांगतील. सांगा बरं, काय तुमचं नाव सांगा.
घरात सुगंधा सुभाष पवार.
हां, काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला घर पाहिजे. आज स्वयंपाक नाही केला, पोरं मा उपाशी आहे इकडं.
का?
घर गळत, स्वयंपाक करायला जागा नाही आहे. चार पोरे मा पण पोरग राहायला सोय नाही आहे आम्हाला.
पण मग तिथं पाणी जात आहे ना?
हा जाते, त्याच पुरं आलं का पाणी मध्ये जातं, चौकून भांडे लावले, घरात झोपायला जागा नाही आम्हाला, रात्रभर बसेल आम्ही.
असं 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 घरकुल पाहिजे असं.
घरकुल पाहिलं आम्हाला चांगलं.
अच्छा, तर तुमचं काय म्हणणं आहे बोला बरं. या म्हणजे तुम्हाला घरकुलं दिले, काहीला दिले नाही असं तुमचं म्हणणं आहे, तर काय म्हणणं आहे बोला.
हो. नाही, पक्के खोल्या ते दिल्याच पाहिजे. इकडून नदीचा प्रवाह जो येतो तो सगळं हे खोल्या पाण्यामध्येच राहतात. त्याच्यामुळे या माणसांना करून खायची सोय राहत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर,
उपाशीच उपाशी झोपावं लागतं. मुके जनावरं असतात, त्यांना राहण्याची सोय नाही. त्यांना घेऊन पाणी आल्यावर कुठे पळायचं?
हां, बरोबर आहे.
हां, प्रशासनाने आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे.
हं, मदत केली पाहिजे असं असं असं.
हां हां.
तुमचं काय म्हणणं आहे तुमच्या घराच्या संदर्भामध्ये?
आमचं पण घर सगळं गळत आहे, पाणी पण पडतंय वरून आणि घरात पाणी बी जातं.
हां
हे सगळ्या खोल्यामध्ये पाणी जातं.
हां हां
रात्रभर जागं होतो आम्ही. पूर आला का सगळ्या खोल्यामध्ये पाणी येतं, खालून पण पाणी येतंय.
हां,
या खोल्या उंच नाही पहिले जुन्या, आणि आता व्हायला पाहिजे बा आम्हाला पक्के घरं पाहिजे, चांगले पाहिजे.
असं
आम्हाला रात्रभर उभं राहावं लागतं जागं, पोरं सोरं पाण्या पावसात घेऊन पळावं लागतं.
असं
काही वेळेस आईच्या मंदिरमध्ये जावं लागतं आम्हाला.
मग असं आहे, घरच नाही आम्हाला, घरच नाही आम्हाला,
असं आहे का? घरं नाही तुम्हाला? बरं
त्यांनी पक्के घर
पहिल्यापासून घर नाही,
बरं बरं.
द्यायला पाहिजे.
पक्के घरच नाही, कच्चेच घर आहे आमचेवाले.
ते गावचे लोक जर मराठ्यांनाच खोल्या देऊ लागले तर
हां
गरीब लोकांनी काय करायचं
गरीब लोकांनी काय करायचं?
हां हां
सगळे?
गरीबाला पहिले खोली द्यायला पाहिजे तर मराठी लोकांना खोली द्यायला पाहिजे ना.
मग मराठी लोकांना भलतही खोल्या व्हायले,
त्यांना
हां हां
पण तर आम्हाला काहीच नाही ना
बंगले असून माडे असून आणि त्यांना खोली जाते
हां.
खोल्या.
आणि गरीब घराला खोली येत.
हे बघा, यांचा आरोप आहे का बा शेवटी धनदांडग्यांनाच खोल्या दिल्या जातात.
ज्याला खोलीची गरज नाही त्याला, ज्याला खोलीची गरज आहे त्याला खोली दिलीच पाहिजे, ज्याला गरज नाही त्यालाच देते ते.
या महिलांचं म्हणणं आहे असं. हा, ज्याला बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळे
आपण आता यांना विचारू. हा, तुम्ही बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं काय म्हणणं आहे, आम्हाला पण घर आलं पाहिजे. हे कागद टाकून राहू राहिलो.
हां
दरवर्षी घरात पाणी जातं, दरवर्षी येत्या पंचायतीवाले फोटो काढून निघून जात्या, काही त्याचं येत नाही, काही नाही.
हां, असं आहे का? हां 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 हां. तुमचं काय म्हणणं?
फक्त घरामध्ये पाणी गेल्यावर आम्हाला बकऱ्या कुठं घेऊन जावं ते कळत नाही. इतकं पाणी रात्रीचाच पूर अचानक वाढून जातो आणि घरं पण गळत आमच्याले, पत्रे पण चांगले नाही, जुन्या खोल्या आहे, त्या घरामध्ये कसं राहायचं आम्ही?
हां हां,
पूर्ण वल्ल होतं आणि पूर्व जास्त वाढलं तर मग आम्हाला कळत नाही कुठं जावं कुठं नाही.
बरोबर. तुमचं काय म्हणणं आहे? बोला, तुम्ही बोला बोला बोला.
गावचे असून आम्हाला खोल्या नाही, जे गावचे नाही त्यांना खोल्या द्या, त्या आम्हाला खोल्या सुद्धा देते नाही. आम्ही गावचे असून आमचे शाळा बिळ्या घेऊन आम्ही याच्या त्याच्या दारात हिंडतो. स्वयंपाक नाही अजून करेल, पोरं उपाशी ठेवले आम्ही.
पावसाळ्यातले 4 महिने आम्ही असंच जागृत काढायची, फक्त पाऊस आला का बसून राहायचं.
हां हो, बरोबर
पाऊस कधी कमी जास्त येतो आम्हाला आता कळणार आहे का ते?
बरोबर आहे, बरोबर आहे. असं असं असं
मग काही अचानक झोप जर झालं काही तर
पूर्ण रात्र बसून काढले आम्ही, अजून काहीच नाही करेल पोरायला.
बरं. या ठिकाणी आदिवासी लोकांचं म्हणणं असं आहे का
आम्हाला दुसरी कशाचीच काही काही दिलं नाही तर आम्हाला फक्त पक्के घरकुलं पाहिजेत आणि ते पण असे उंचावर पाहिजेत.
असं
हा, दुसरी कशाचीच अपेक्षा नाही.
गाड्या घोड्या नाही पाहिजे, काहीच नाही, नळपट्टी काही नाही, फक्त आम्हाला पक्के घर लागत्या.
असं बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या आदिवासींचा चाव आहे का बा गोई नदीला अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे आणि जर पाणी वाढलं तर यांच्या खोल्यांमध्ये पाणी जाईल अशी यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे. आणि दरवर्षी ते
जातात
दरवर्षी पाणी उपशितो आम्ही, दरवेळेस पाणी उपशितो.
एवढं पाणी राहतं कमरा एवढं, त्या पाण्यामध्ये पोरं घेऊन पळावं लागत.
बघा,
ग्रामसेवकांनी फोटो काढून नेले आमच्या इथून खोल्याचे, काहीच आम्हाला म्हणजे काहीच लक्ष दिलं नाही, फक्त फोटो काढून येऊन पाहून गेले.
आमच्या गेल्या वर्षी सुद्धा घरामध्ये पाणी होतं. गेल्या वर्षी सुद्धा फोटो काढून येईल.
बोला. हे बघा, या ठिकाणी वेळोवेळी ग्रामपंचायतीच्या निवडणुका येतात, पंचायत समिती, जिल्हा परिषद येतात.
आणा ना.
आदिवासींना मतांसाठी फक्त काहीतरी एक आमिष दाखवून फोटो काढणं, या महिलेने आताच सांगितलं, फोटो काढून घेऊन जातात पण आमचे घरकुलं आम्हाला दिले जाते नाही आणि आम्हाला घरकुलं पाहिजे. आता तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून बघितलेलं आहे, माझं तर काय वैयक्तिक मत नाही भाऊ, असं गव्हर्नमेंटवरती किंवा सरपंच असेल किंवा आमदार असेल, खासदार असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीचे जे आपल्याला हे आहे सदस्य आहेत यांच्यावर आरोप करण्याचा माझा कुठलाही अधिकार नाही, पण यांची ओरड आहे म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. हां,
आमच्या दरवेळेस घरामध्ये पाणी जाताना दरवेळेस फोटो काढून येत्या, काहीच करते नाही, नुसते म्हणत्या तुम्हाला खोली देऊ खोली देऊ, खोलीच देते नाही काही नाही. आणि त्या दरवर्षी अशीच म्हणते आम्हाला मतदानासाठी इतके गोड गोड बोला त्या, आणि नंतर आम्हाला तोंड सुद्धा दाखवले येते नाही का हे पाण्यात कसे राहते आणि कसे नाही.
प्रत्येक वर्षी कागद टाकायला आता घरांवर.
आम्ही दरवेळेस पाण्यात राहतो, पाणी उपशितो येड्याव आणि दोन्ही नवरा बायको पाणी उपशितो आम्ही.
आमचं वय किती झालं, किती वय व्हायले आमचं?
आमच्या का चित्रबाई.
आम्हाला अजून खोली नाही, अजून आमच्या नावावर खोली नाही. आमचे पोरं आता लेकरू झाले, दोन दोन तीन तीन पोरं आहेत त्यांना, अजून खोली नाही आमच्या नावावर, अजून नाही. सफाईमध्ये राहतो आम्ही.
बरोबर आहे. बघा या लोकांचा टाव आहे या ठिकाणी गोई नदीला पूर आला आहे आणि त्या पुराच्या शेजारीच यांच्या खोल्या आहे, आदिवासी खोल्या आहे आणि या खोल्या तुम्हाला मी दाखवल्यात आता आणि गोई नदीचा पूर पण दाखवला. शेतकऱ्यांबरोबरच ही आदिवासी मंडळी शेतकऱ्यांचे मित्र या रात्रंदिवस शेतामध्ये काबड कष्ट करतात, पण आता ते सांगतं का सकाळपासून आता 12-1 वाजून गेला आहे तरी अजून यांचा स्वयंपाक नाही, रात्रीला स्वयंपाक नाही म्हणतात. तेव्हा सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने घेतलं पाहिजे. या ठिकाणी मी आपल्या Krushi News चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी थांबतो. कैलास सोनवणे, दिघवद.